नमस्कार, मी Vijaya Waman. जरतरवर नाही, आज फॅक्टवर बोलूया. शिंदेंचा पांढरा हत्ती पोसणं शहांना जड चाललंय का? एकनाथ शिंदेंचे झाले तेवढे लाड पुरे झालेत. आता वेळ आणि काळ दोन्हीही बदललाय. शिंदेच्या आमदारांवर भाजपची सत्ता टिकवण्याचे दिवसही संपलेत. त्यामुळे येत्या काळात शिंदेंचा पांढरा हत्ती पोसणं आता भाजपालाही जड जाणार हे नक्की आहे. अजित पवारांची साथ मिळाल्यानं भाजपचा वारू कधीच बेभानपणे उधाळला. आता राज ठाकरेंचं बळ मिळाल्यानं मुंबईत शिंदेंची कोंडीच झाली आहे, परंतु याशिवाय महायुतीतील महत्व देखील कमी झालंय. आता भाजपला निर्णय केवळ एवढाच घ्यायचा आहे की विधानसभेवर शिंदेंना मांडीवर बसवायचंय की पायाखाली घ्यायचं. भाजपनं शिंदेच्या मदतीने राज्यात सत्ता आणली खरी, परंतु आता त्यांना भाजपसाठी शिंदे नकोसे झाले की काय असा प्रश्न सध्या विचारला जातोय. भाजपच्या शिंदे गटावर किंबहुना एकनाथ शिंदेच्या क्षमतेवर आता विश्वास राहिलाय का असाही प्रश्न निर्माण होतोय. सुरुवातीला अखंड शिवसेना असताना भाजप व शिवसेनेची 25 वर्षांपासूनची युती होती. त्यावेळी युतीमध्ये अन्य कुठल्याही तिसऱ्या पक्षाची गरज ना भाजपला वाटली ना शिवसेनेला, परंतु त्यानंतर पुलाखालून बरंचसं पाणी वाहून गेलं आणि आता शिवसेनेची दोन शकलं झाली आहेत. शिंदे गटाच्या मदतीनं भाजपनं राज्यातील सत्ता अक्षरशः ओरबाडून घेतली. सुरुवातीला शिंदेंना सोबत घेतलेल्या भाजपनं नंतर अजित पवारांनाही आपल्या सत्तेच्या बग्गीत बसवलं. अजित पवारांच्या एंट्रीमुळे काहीसे अस्वस्थ झालेला शिंदे गट नॉर्मल होत नाही तोच भाजपचा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंशी सूत जुळलं होतं. सुरुवातीला केवळ शिवसेनेशी युती करून निवडणुका लढवणारी भाजप आता मिळेल त्याला सोबत घेते. ही गोष्ट साधारण वाटत असली तरी शिंदे गटाला अस्वस्थ करणारी ठरते. यातून भाजपला एकनाथ शिंदेच्या क्षमतेवर शंका असल्याचा संदेश जात असल्याचं देखील राजकीय जाणकारांचं मत आहे. एकनाथ शिंदेच्या येत्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मिळणाऱ्या मतांची गोळाबेरीज पाहता भाजपला शिंदेच्या व्यतिरिक्त अजून काही मित्र पक्ष महायुतीत हवे आहेत. त्यासाठी भाजप राज ठाकरेंसारखे मते विभागणारे व मते मिळवण्याच्या नेत्यांना आपल्यासोबत जोडून घेत आहे. महायुतीमधील या प्रयोगाकडे भाजप एक प्रकारे लिटमस टेस्ट म्हणून पाहते का? शिंदे गट, पवार व ठाकरेंचा जुगाड लोकसभेत चालला तरच भाजप विधानसभेसाठी शिंदेसह दोघांना जवळ करणार आहे. त्यातल्या त्यात शिंदेसाठी पुढील काळ अधिकच नाजूक असणार आहे. राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजपनं मुंबईतलं आपलं स्थान भक्कम केलं. राज ठाकरेंमुळे मुंबईत एकनाथ शिंदेची कोंडी होत आहे. राज यांच्यासारख्या आक्रमक नेत्याला महायुतीत सहभागी करून घेणं हे मोठं दिव्य काम असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगते. राज ठाकरे विद्रोही विचारसरणीचे आहेत. अशात महायुतीत समन्वय राखण्यासाठी तिन्ही पक्षातील नेत्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. लोकसभेसाठी तर महायुती टिकणार हे स्पष्ट झालं आहे, परंतु त्यानंतर येत्या विधानसभा निवडणुकीतही महायुती अबाधित राहणार का याबाबत प्रश्न निर्माण होतो. लोकसभा निवडणुकीत भाजप तीनही पक्षांची उपयुक्तता तपासूनच विधानसभेत युती करणार आहे असे संकेत आत्ताच मिळतात.
सध्या लोकसभेसाठी भाजपनं 32 जागांचा आग्रह धरला, त्यातील 1 ते 2 जागा मनसेला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभेतही जागा वाटपावरून पेच निर्माण झाल्यास 2019च्या विधानसभेप्रमाणेच भाजप युती तोडून स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जाणार याची शक्यता अधिक वाटते. अशावेळी भाजप शिंदेंनाही बाजूला सारून सर्वच्या सर्व 288 जागा लढून निवडणुकीनंतर गरजेनुसार युतीची चाचपणी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये एकनाथ शिंदेंचं लोढणं किती काळ आपल्या गळ्यात अडकवणार हे बघावं लागणार आहे. खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज ठाकरे यांनी आपल्या पक्षाला शिंदे यांच्या शिवसेनेत समाविष्ट करावे अशी गळ भाजपकडून राज ठाकरे यांना घालण्यात आली आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी जर आपला पक्ष शिंदे यांच्या शिवसेनेत विसर्जित केला तर शिंदेंची मोठी अडचण होणार आहे. राज ठाकरे शिवसेनेत दाखल झाल्यास एकनाथ शिंदे यांचं पक्षातील अस्तित्वच संपुष्टात येणार आहे. राज ठाकरेंसारखा आक्रमक चेहरा शिवसेनेमध्ये आल्यास ते पक्षावरती ताबा मिळवतील अशी भीती शिंदेंना आहे. तर दुसरीकडे शिवसेना पुन्हा एकदा बाळासाहेबांचे पुतणे व ठाकरे घराण्यातील नेत्याकडे जाणार असल्यानं शिवसैनिकांचाही यास नकार नसेल. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना विरोध करूनच शिवसेनेतून काढता पाय घेतला होता. त्यावेळी त्यांनी आपणच शिवसेनेचे खरे भविष्य असल्याचं सांगून उद्धव ठाकरेंवरती टीका केली होती. आता पुन्हा एक वेळा म्हणजे पुन्हा एक काळ असा आलाय की शिवसेना राज ठाकरे यांच्या ताब्यात जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये, किंबहुना तशी फिल्डिंग लावण्याची शक्यता ही भाजपकडून आहे. शिवसेना जर राज ठाकरे यांच्या ताब्यात गेली तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी उलथापालथ ठरू शकते व या एका घडामोडीमुळे राजकारणातील सगळी दिशाच बदलून जाऊ शकते. ज्याच्या हातामध्ये पक्ष गेलाय तो जर दुसरा ठाकरेच असेल तर मात्र उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूती किती टिकून राहते हे पाहणं गरजेचं आहे. पण एकतर चित्र आता स्पष्ट झालंय की राज ठाकरे यांच्या एंट्रीमुळे एकनाथ शिंदेंचा गेम हा 100% झाला. 2.5 वर्ष जवळपास एकनाथ शिंदे हे सत्तेमध्ये राहिलेत. जितका एकनाथ शिंदेवरती स्टडी करायचा होता तो भाजपचा आता करून झालेला आहे आणि आता वेळ हीच आहे की आता शिंदे रूपी पांढरा हत्ती पोसणं भाजपा हायकमांडच्या जीवावर आलंय. याबाबत तुमचं काय मत आहे? जास्तीत जास्त या मुद्द्यावरती व्यक्त होत चला. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करून सत्ता मिळवू शकले, परंतु स्वतःचं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांना अजून काहीसा वेळ द्यावा लागणार आहे असं चित्र जे आहे ते दिसून येत आहे. या मुद्द्यावरती व्यक्त व्हा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनला विचारायला अजिबात विसरू नका. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.